एक नया इतिहास लिखेंगे.
मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokjagar Indiaच्या या यूट्यूब मंचावर आणि मी आहे संयुक्ता देशमुख थेट दिल्लीवरून. भारतीय राजकारणात सध्या एक मोठा भूकंप आलेला आहे आणि त्याचं केंद्र आहे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड. गडकरींच्या एका वक्तव्याने आणि धनखड यांच्या राजीनाम्याने भारतीय जनता पक्षात मोठी खळबळ उडवून दिली आहे. ज्या पक्षात विरोधाला थारा नाही असं मानलं जातं तिथे आता अंतर्गत आवाज उठू लागले आहेत. चला तर मग सविस्तर जाणून घेऊया की संपूर्ण कहाणी काय आहे आणि त्यामागचं सत्य काय आहे ते. सर्वप्रथम आपण बोलू माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्याबद्दल. त्यांनी संसदेत नियमानुसार विरोधी पक्षांना बोलण्याची संधी दिली, हा त्यांचा एकमेव गुन्हा होता आणि त्याच कारणाने त्यांना उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा द्यावा लागला. यामुळे एकच प्रश्न उपस्थित झाला आहे की बीजेपीमध्ये सत्य बोलणं आता गुन्हा ठरतोय का? धनखड यांनी नियमांचं पालन केलं पण त्यांना त्याची किंमत मोजावी लागली. हा राजीनामा केवळ एका व्यक्तीचं पद गमावणं नाही तर पक्षाच्या अंतर्गत कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह सुद्धा आहे. आता आपण येऊ मेन मुद्द्यावर. केंद्रीय मंत्री वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी जे बीजेपीचे ज्येष्ठ नेते आणि अनुभवी नेते मानले जातात, त्यांनी नागपुरात एका कार्यक्रमात थेट सरकारवर हल्लाबोल केला आहे. स्पोर्ट्स is a career या कार्यक्रमात बोलताना गडकरी असं म्हणाले की राजकारण हे नशेसारखं आहे, नशेत माणसाची विचारशक्ती नष्ट होते. पण यापेक्षा त्यांचं पुढचं वक्तव्य अधिकच धक्कादायक होतं. ते असे म्हणाले की माझी इच्छा होती की नागपुरात तीनशे क्रीडा स्टेडियम बांधावेत, पण गेल्या चार वर्षाच्या अनुभवात मला कळलं की सरकार ही खूपच निकम्मी गोष्ट आहे. कॉर्पोरेशनच्या भरोशावर काही होत नाही, हे लोक चालत्या गाडीला पंक्चर करतात. हा केवळ एका मंत्र्याचा संताप नाही तर त्या संपूर्ण सरकारी यंत्रणेचा पर्दाफाश आहे, ज्याला बीजेपीने डबल इंजिन सरकार म्हणून जनतेसमोर सादर केलेला आहे. गडकरींनी थेट सांगितलं की सर्व काही सरकारच्या भरोशावर होत नाही, कोणत्याही पक्षाची सरकार असली तरी तिला दूर ठेवा, हा एक प्रकारे सरकारच्या कार्यपद्धतीवर थेट हल्ला आहे. नितीन गडकरी कोणतेही छोटे मोठे नेते नाहीये, ते केंद्रात रस्ते वाहतूक आणि महामार्गासारख्या महत्त्वाचं खातं सांभाळतात आणि पक्षातही त्यांचा दबदबा आहे. पण त्यांनी यापूर्वी अशी वक्तव्य केलेली आहे जी थेट सरकारच्या विरोधातच गेली आहे. उदाहरणार्थ त्यांनी एकदा असं म्हटलं होतं की जो जातीची गोष्ट करेल त्याला लाथ मारेल, पण आता बीजेपीने जातीच्या जनगणनेला मान्यता दिलेली आहे. यावरून असं दिसते की गडकरींची मतं आणि पक्षाची दिशा यांच्यात तफावत आहे.
नागपूरमध्ये स्टेडियम बांधण्याचं त्यांचं स्वप्न होतं, पण चार वर्षानंतरही सरकारी यंत्रणेच्या सुस्तपणामुळे काहीच प्रगती झाली नाही. ते म्हणाले, एन I T आणि नगरपालिका यासारख्या संस्थांवर अवलंबून राहून काही होत नाही. हा थेट हल्ला आहे त्या संस्थांवर ज्यांना प्रत्येक निवडणुकीत मजबूत करण्याचं आश्वासन आपल्याला दिलं जातं, पण निवडणूक जिंकल्यानंतर तेच संस्थान दुर्लक्षित होतात. त्यामुळे प्रश्न असा पडतो की सरकार खरंच विकास करतंय की फक्तच जनतेच्या आशांना पंक्चर करतंय? जर गडकरी सारख्या ज्येष्ठ मंत्र्यालाच सरकारी यंत्रणेच्या सुस्तपणाचा सामना करावा लागत असेल तर सामान्य जनतेची अवस्था काय असेल? गडकरींचं हे वक्तव्य फक्त त्यांच्या नाराजीचं नाही, तर एका मोठ्या सत्याचा पर्दाफाश सुद्धा आहे. ते म्हणाले, राजकारण हे नशेसारखं आहे आणि नशेत माणसाला जनतेच्या गरजा, समस्या, दुःख दिसेनासं होतं. हा इशारा आहे की सत्ताधारी पक्ष सत्तेच्या नशेत इतका मग्न झाला आहे की त्यांना आता जनतेच्या खऱ्या समस्या दिसतच नाही. गडकरींच्या या वक्तव्यानंतर बीजेपी समर्थकांमध्येही खळबळ उडाली. काही समर्थकांचं असं म्हणणं आहे की धनखड यांनी सत्याची बाजू घेतली आणि त्यांना उपराष्ट्रपतीपद गमवावं लागलं. आता गडकरींच्या बाबतीतही असंच होणार का? त्यांच्या आरोग्याचा बहाणा करून त्यांना मंत्रिपदावरून हटवलं जाणार का? काही जण तर थेट म्हणतात आहे की पुढचे धनखड हे गडकरीच ठरणार आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे, सत्य बोलणं आता बीजेपीमध्ये गुन्हा ठरतंय का? प्रामाणिक आणि अनुभवी नेत्यांना पक्षातून बाजूला केलं जाणार का? गडकरींच्या वक्तव्यातून एक गोष्ट तर स्पष्ट होते की देशात शिक्षण, आरोग्य, रोजगार, महागाई यासारखे मुद्दे एकदम बाजूला पडले आहेत आणि मंदिर, मस्जिद, जाती, धर्म यावरच सगळं राजकारण फिरतंय. गडकरींचं हे वक्तव्य एक प्रकारे त्या व्यवस्थेला आरसा दाखवतं जी नव्या भारताचं स्वप्न दाखवते, पण प्रत्यक्षात जमिनीवर काहीच होत नाही. जर गडकरींसारखा नेता सत्य बोलतो आणि त्याला त्याची किंमत मोजावी लागते, तर हा प्रश्न निर्माण होतो की सत्य बोलणं आता देशभक्ती आहे की गुन्हाच ठरणार आहे. आता सर्वांचं लक्ष आहे बीजेपीच्या पुढच्या हालचालींकडे. गडकरींना त्यांच्या प्रामाणिकपणासाठी सहन केलं जाईल की त्यांना धनखड यांच्यासारखं बाजूला केलं जाईल? सरकारला त्यांच्या कार्यपद्धतीत सुधारणा करावी लागेल की सत्य बोलणाऱ्यांना चूप करण्याची रणनीती अवलंबली जाईल? आणि सर्वात महत्त्वाचं, जर गडकरींसारख्या नेत्यालाच सरकारी यंत्रणेच्या सुस्तपणाचा सामना करावा लागत असेल तर सामान्य माणसाचं कायच होत असेल?
मित्रांनो, नितीन गडकरींच्या या वक्तव्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. तुम्हाला काय वाटते, गडकरींचं सत्य बोलणं त्यांना महागात पडेल का? बीजेपी त्यांना सहन करेल की त्यांना बाजूला करेल? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सरकार खरंच जनतेच्या अपेक्षा पूर्ण करतंय का, की फक्त स्वप्न दाखवून जनतेच्या आशांना पंक्चर केलं जात आहे? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आने वाला कल है, यही मेरे देश का कल है. एक नया इतिहास लिखेंगे.